हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. मी मिसेस Fouji Aruna Bandgar सर्व ताई दादा आजी आजोबा चिमुकल्यांचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे माझं रविवारचं रुटीन आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर रविवारचा दिवस इतका बिझी शेड्यूल गेला, कारण रविवारी मी शॉपला सुट्टी घेतली होती आणि आमचे फौजी गावावरून माघारी आल्यानंतर त्यांना सांगितलं की घरात भरपूर पसारा झाला आहे आणि मला सुट्टी पाहिजे आहे. त्या दिवशी मी म्हणलं तर तीन वाजेपर्यंत सुट्टी घेतली होती. सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरावर करून मी लागली होती घरातले साफसफाईला, कारण दिवसभर गेला आणि मी दिवसभराचं एकही शूट घेतलं नाही की क मला एवढं बिझी होते घरात, सगळीकडे भांडी पडलेले होते, इकडं तिकडं सगळं इकडं तिकडे विस्कटून गेलेलं होतं, कपडे विस्कटलेले होते. म्हणलं घरातलं घर आवरल्याशिवाय अजिबात घरात प्रसन्न वाटत नाही, त्यामुळे घर आवरून घेतलं. ते कामं सगळी झाल्यानंतर मी शॉपमध्ये आले होते. तर शॉपमध्ये आल्यानंतर फौजींची झाली सुट्टी. तर मी तुम्हाला माहीत आहे की माझी गडबड होऊ नये म्हणून मी ॲडव्हान्समध्ये अशी दूध पॅकिंग करत असते. तर हे एवढं दूध कशाचं आहे सांगते तुम्हाला. हे सगळं दूध आहे ते गायींचं आहे. रविवारी सांगोलचा भरपूर मोठा बाजार भरतो आणि रविवारचं गायांचं दूध जे असतं, जेव्हा गाय वगैरे गाया असते ते विकले जाते, त्यांचे व्यापारी आहेत किंवा शेतकरी असेल, जो कोणी गाय विकत घेतो तो जाताना दूध काढतो आणि तो विकत असतो. ते दूध आम्ही घेतो आणि आमचं हे दूध पुढे डॉगला जातं. कुठल्याही म्हशीच्या दुधामध्ये हे दूध आम्ही मिक्स अजिबात करत नाही नाही. तर हे गुलाबाचं जे झाड दिसलं ते गुलाबाचं झाड इथे एक नगरसेवक आहेत गावडी भाऊ, त्यांना कुणीतरी म्हणजे सत्कारामध्ये हे गुलाबाचं झाड दिलं होतं. ते म्हणले चला फौजी मॅडम तुम्ही छान व्हिडिओ वगैरे बनवता, हे गुलाबाचं झाड तुमच्यासाठी. आणि रात्र झाली होती, दिवस वगैरे मावळा होता, म्हणलं चला दिवाबत्ती करून घ्यावं. हे आमच्या शॉपमधले स्वामी महाराज आहेत. तर आमचं रोड टच वगैरे शॉप आहे आणि आम्हाला माहीतच नाही की आमचे फौजी की केस कट करायला गेले होते. ते म्हणले मी येतो, ते इथंच होते पण केस कट करत बसले होते. आणि तो गुड्डू मला आला होता, सांगत होता मम्मा पप्पा घरी गेले नाहीत, इथंच आहेत की पप्पा इथंच केस कट करत बसलेले आहेत. तर हे आमचा थोडासा शॉपचा व्ह्यू दाखवलेला आहे बाहेरून, पूर्ण बाहेरून व्यवस्थित कधीतरी दाखवेन, कारण थोडंसं गर्दी वगैरे असते, थोडंसं रोडला जावं लागतं, रोडच्या पलीकडे. मग आमचे जे नाव आहे डेअरीचं सक्षम डेअरी आहे. तर भरपूर काही आमच्या डेअरीमध्ये भेटतं बरं का. <clears throat> Dairy व्यवसाय असल्यामुळे सगळे दुधाचे प्रोडक्ट आहेत, बेकरी आयटम असते. तर आमचे फौजी म्हणले होते की हा चला दिवसभर सुट्टी घेतली, आता इव्हिनिंग टायमिंगला डेअरी व्यवसाय हँडल करा व्यवस्थित. तर हो म्हणलं मी, आता तीन चार महिने झाले कंटिन्यू म्हणलं सकाळी सातपासून रात्री नऊपर्यंत हँडल करते.
चला, संध्याकाळचे आठ वाजले आणि रविवारचा बाजार होता. सांग शॉपमधून आले जाऊन, परत भाजीला वगैरे घेऊन आले आणि आमच्या फौजींनी मटण घेऊन दिले. आता इथून पुढे मला आता इतके दिवसभर घरातली साफसफाई करून थकले आणि आता मला परत मटण बनवायचं आहे. आणखी भाज्या साफ करायच्या आहेत, भाज्या तशाच पडलेल्या आहेत बघा, इथं पाठीमागं दिसतील तुम्हाला भाज्या, सगळ्या भाज्या तशाच पडलेत आणि आता भरपूर काम आहे.
एवढ्या सगळ्या भाज्या आणलेत बरं का. आता या भाज्या सगळ्या निवडायचे, तसेच पडलेत आणि जेवण बनवायचं आहे. मुलं झोपतील, स्वयंपाक बनवायचं आहे. तर रात्री जेवण वगैरे केल्याचं काही मी दाखवू शकले नाही, कारण दिवसभर काम करून एनर्जी पूर्ण डाऊन होते. सकाळी पाच वाजता उठलेले असते, रात्री दहा अकरा वाजतात. आणि हे सकाळचं मी सकाळ सकाळ उठल्या उठल्या आमचे फौजी गावाकडे जाणार होते, मग त्यांच्यासाठी नाश्त्याला पोहे बनवले होते. पोहेसोबत दोन भाज्या, चपाती, भात, भाजी असं सगळं काही मला जेवण वगैरे बनवावं लागतं. व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी.